36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तथा पत्रकार दिन येवला तालुक्यातील लक्ष्मी इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच येवला मराठी तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संस्थापक सचिव तथा विखरणी ग्रामपंचायत सरपंच ज्योती मोहन शेलार होत्या. तसेच मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष रवींद्र करमासे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष किरण ठाकरे, ज्येष्ठ पत्रकार कौसरभाई सय्यद, झी 24 तास प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे, गजानन देशमुख, अनिस पटेल, सचिन शिंदे, सबीर इनामदार, हितेश दाभाडे, विलास पगारे, विलास कांबळे, विठ्ठल गोसावी, सुनील दुनबळे, दीपक सोनवणे, संतोष घोडेराव, प्रमोद पाटील, जाकीर शेख, रोहन वावधणे, बाबासाहेब शिंदे आदी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका वनिता पवार यांनी केले. यावेळी पत्रकार बांधवांनी पत्रकारिता करत असताना आलेले अनुभव आणि पत्रकारितेचा वारसा आणि भविष्यातील पत्रकारितेचा वेध या अनुषंगानं विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी लक्ष्मी इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी शिक्षिका मनीषा तक्ते, वर्षा साळवे, साक्षी जाधव, दीपाली अहिरे, वैष्णवी महाले, भारती पाटील, सोनाली गायकवाड, रोहिणी जाधव आदींसह ज्ञानेश्वर तळेकर, योगेश उशीर, सुनील खुरसने, दीपक घुमरे, अंबादास आवारे, विष्णू मोरे, विद्यार्थी विद्यार्थिनींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपण सर्व स्तरातून ज्या बातम्या देतो बघतोय, त्या सर्व बातम्या आम्ही आमच्या पातळीवर देतो. मग ती गल्लीतली बातमी असेल, गाव पातळीतली असेल किंवा देश पातळी असेल किंवा देशाच्या बाहेरची असेल, या सर्व बातम्या देण्याचं काम आम्ही आणि आमचे वरिष्ठ इथून तिथून जे जे काही प्रतिनिधी नेमलेले आहेत ते हे सर्व काम करतात. तुम्हाला कल्पना असेल नसेल, कल्पना असेलच कदाचित, आपण सर्व बातम्या बघतो, टीव्हीवर बघतो, वर्तमानपत्रात बघतो, यूट्यूब चॅनल बघतो, हे सर्वच काम आम्ही करतो. आणि आज 6 जानेवारी पत्रकार दिन आहे, त्यानिमित्त आम्ही ह्या ठिकाणी यांनी आमंत्रित केल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, त्याबद्दल त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व पत्रकारांना आमच्या संस्थेच्या वतीने तसंच गावचे सरपंच ज्योती मोहन शेलार यांच्या सर्वांच्या वतीने पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. News. What is the full form of news? North, east, west and south. म्हणजे आपल्या चारही दिशांमध्ये, चारही दिशांना असलेल्या त्यामधून आपल्याला ज्या काही बातम्या, ज्या काही घडामोडी आपल्याला घर बसल्या मिळतात, तर त्या सर्वांचं श्रेय कोणाला जात असेल तर या पत्रकारांना जाते. आणि आज बातम्या म्हणजे काय, न्यूज किंवा बातम्या म्हणजे काय किंवा मग पत्रकार म्हणजे काय, ही कन्सेप्ट आज आमच्या मुलांना तुमच्यामुळे मिळाली. म्हणून सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार, आभार मानते.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.